ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे बिरदेव मंदिरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचं पूजन माजी सरपंच शिवाजी म्हैशाळे व हनुमान विकास सेवा सोसायटीचे चेअरमन गजानन करे यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी रंगराव डोंगरे, सुखदेव डोंगरे, पोपट डोंगरे, दिलीप डोंगरे, प्रदीप डोंगरे, तानाजी डोंगरे, देवापा डोंगरे, भीमराव भानुसे, संतोष दुधाळे, शंकर दुधाळे, संभाजी डोंगरे, विश्वजित करे, सचिन दुधाळे, ओंकार डोंगरे, दादासो दुधाळे, शीतल दुधाळे, अंकुश पुजारी, पृथ्वीराज डोंगरे, अमोल भानुसे, कृष्णा दुधाळे, सुनील दुधाळे, कृष्णा डोंगरे, धनाजी डोंगरे, गणेश डोंगरे तसेच बिरदेव तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, धनगर समाज, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.